MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आयुष्यातील हा खूपच मोलाचा क्षण म्हणायला लागेल आणि मी स्वतःला खूप भाग्यशाली समजतो की प्रथमच अ, पवित्र अशा अ, पुण्यशील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त अ, आज मला अ, त्यांच्या पूजेसाठी बोलवलं गेलं. तर संयोजकांचा मी खूप खूप आभारी आहे. आणि एक अ, या प्रसंगाच्या निमित्ताने, शुभप्रसंगाच्या निमित्ताने एक मी सांगू शकतो की लहानपणापासून अ, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनचरित्राचं शाळेतल्या परिपाठातून म्हणा आणि इतर अवांतर वाचनांमधून अ, बऱ्याचदा अ, अभ्यास केलेला आहे, अवलोकन केलेलं आहे आणि कुठेतरी आपल्या नावापुढे सुद्धा डॉक्टर राहावं ही सुरुवातीची इच्छा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जेव्हा आम्ही चरित्राचं वाचन केलं तेव्हापासून ही कुठेतरी मनात सुप्त इच्छा होती आणि दैवयोगामुळे आम्ही आम- आणि आमच्या आईवडिलांच्या अ, कष्टामुळे की आम्ही हे डॉक्टरकीच्या क्षेत्रामध्ये प्रवेश करू शकलो. आणि आणखीन मला अ, सांगावंसं असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपली सामाजिक, राजकीय, शैक्षणिक गरज बसवून दिलेली आहे त्याच्यामुळे आमच्यासारख्या अनेक अ, विद्यार्थ्यांना ही खडतर अशी अ, प्रवेश प्रक्रिया आणि अ, जी आपण म्हणू की वैद्यकीय क्षेत्रामध्ये निवड सुद्धा ही अ, करता आली. मी.
बाबासाहेब आंबेडकर आज माझ्या शुभ हस्ते पूजा घडवून आणल्याबद्दल तरी भीमसैनिकाच्या भीमशक्ती सैनिकांना सभासदांना माझ्याकडून शुभेच्छा देतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना व भीम सैनिकांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा हो. यथोचित मला इथं भीमशक्ती सेना प्रमुखांनी माझा बोलून सत्कार केला, त्यांचा मी हार्दिक हार्दिक आभार मानतो. जय भीम.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व भीमसैनिकांना व भीमकन्यांना माझा क्रांती.
माझा क्रांतिकारी जय भीम. मी फार काही बोलणार नाही, कारण सर्वांना या आतिषबाजीच्या कार्यक्रमाची आतुरता लागलेली आहे. मी फक्त एवढंच बोलेन की हवा वेगाने होती पण हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने होती पण हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. असा रामजी बाबांचा पुत्र, असा रामजी बाबांचा लेक, लाखात नाही तर जगात एक होता, लाखात नाही तर जगात एक होता. या भीमशक्ती सेना तरुण मंडळाच्या बाबासाहेबांच्या एकशे चौतीसाव्या जन्मजयंतीनिमित्त तेहतीस वर्ष पारंपरिक न चुकता हा फटाक्यांचा आतिषबाजीचा जो कार्यक्रम असतो ना, तो कार्यक्रम यावर्षी आयोजित केला आणि हा कार्यक्रम पाहण्याची सर्वांना आतुरता लागलेली आहे. त्यामुळे धन्यवाद. जय भीम.
आज बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना क्रांतिकारी जय भीम, सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
त्याच पद्धतीने मी मंडळातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते कोणाचंही नाव राहू नये यासाठी मी सर्वांना विनंती करतो की मंडळातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवावी, मंचकावर येऊन उपस्थिती दर्शवावी. त्याच पद्धतीने या ठिकाणी मंडळातील सर्व सभासद आणि कर्म पदाधिकारी रणखांबे यांचा.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.